स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपलं यूट्यूब चॅनल dson Knowledge Cityमध्ये. मित्रांनो, आजपर्यंत आपण भरपूर योजना बघितल्या. त्यापैकी जी एक सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे महिलांसाठी स्टार्टअप्स जे आहेत त्याच्यासाठी ही खूप महत्त्वाची योजना ठरणार आहे, कारण की त्यांना या योजनेच्या माध्यमातून खूप सारं अर्थसहाय्य मिळणार आहे. मग मित्रांनो, नक्की ही योजना आहे काय, या योजनेची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, अशी व्हिडिओ बनवायला मला खूप मेहनत लागते, तर माझी तुम्हाला कळकळीची विनंती, तुम्हाला आपलं चॅनल, आपला व्हिडिओ आवडेल तर आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल dson Knowledge Cityला आवर्जून सबस्क्राईब करा. आणि आपला व्हिडिओ तुम्हाला विनंती मित्रांनो, शेवटपर्यंत नक्की बघा. मग आपण बघू योजनेचं स्वरूप. राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप्सला त्यांच्या उलाढालीनुसार 1 लाख ते 25 लाख रुपयांपर्यंत अर्थसहाय्य करणे. या योजनेत आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय महिला तसेच मागासवर्गातील महिलांकरता 25% रक्कम राखीव ठेवण्यात येईल. मित्रांनो, तुम्ही बघू शकता 25 लाख रुपयापर्यंत तुम्हाला इथं अर्थसहाय्य भेटणार आहे आणि 25% जे निधी आहे तो या ठिकाणी राखीव देखील ठेवण्यात येणार आहे. मग तुम्ही या योजनेचा फायदा घेण्याचा प्रयत्न करा. पुढे आपण या योजनेबद्दल आणखी सखोलमध्ये माहिती बघू. योजनेचा उद्देश काय? राज्यातील महिला स्टार्टअप्सला आत्मनिर्भर व स्वावलंबी बनवणे, राज्यातील महिला नेतृत्वातील स्टार्टअप्सला पाठबळ देणे, महिला स्टार्टअप्सच्या माध्यमातून रोजगार निर्माण करून बेरोजगारी कमी करणे, सर्वाधिक महिला स्टार्टअप्स असलेले राज्य म्हणून देशात महाराष्ट्राची ओळख निर्माण करणे, महिला नेतृत्वातील स्टार्टअप्सला अर्थसहाय्य करणे. मित्रांनो, खूप चांगला म्हणजे सरकारचा खूप चांगला उद्देश आहे या योजनेमागचा, तो म्हणजे ज्या महिला आपल्या त्या आत्मनिर्भर व स्वावलंबी व्हायला पाहिजे, त्यांना अर्थसहाय्य प्राप्त व्हायला पाहिजे. आपलं राज्य हे म्हणजे सर्वाधिक महिला स्टार्टअप असलेलं राज्य म्हणून ओळख आपली निर्माण व्हायला पाहिजे, त्यासाठी सरकारने योजना काढलेली आहे. रोजगार निर्माण करून जे बेरोजगारी ती देखील या ठिकाणी कमी करण्यात येईल आणि तुम्हाला त्यांच्या नवीन ज्या स्टार्टअप्स, महिला नेतृत्वातील जे स्टार्टअप्स त्यांना पाठबळ देखील देणार आहे. म्हणजेच या माध्यमातून सरकार विविध प्रकारच्या आर्थिक निधी उपलब्ध करून विविध प्रकारे सरकार महिलांना पाठबळ देणार आहे आणि त्याचसोबतच रोजगार उपलब्ध होईल आणि रोजगार उपलब्ध झाला म्हणजे मित्रांनो महिलांसोबत मुलांना, पुरुषांना देखील या योजनेचा नक्की फायदा होईल इनडायरेक्टपणे मित्रांनो. हां, मग मित्रांनो, या योजनेसाठी पात्रता काय? उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभाग, भारत सरकार मान्यता प्राप्त महाराष्ट्र नोंदणीकृत महिला नेतृत्वातील स्टार्टअप्स ही महत्त्वाची पात्रता आहे. सदर स्टार्टअप्समध्ये महिला संस्थापक किंवा सहसंस्थापक म्हणून कमीत कमी 51% हिस्सेदारी असणे आवश्यक आहे. महिला नेतृत्वातील स्टार्टअप्स कमीत कमी 1 वर्षापासून कार्यरत असावा. महिला नेतृत्वातील स्टार्टअप्सचे वार्षिक उलाढाल 10 लाख ते 1 कोटी रुपयांपर्यंत असावी. महिला नेतृत्वातील स्टार्टअप्सने राज्य सरकारच्या कोणत्याही योजनेमधून अनुदान स्वरूपात आर्थिक लाभ घेतलेला नसावा.
तुम्ही पात्रतासुद्धा बघू शकता मित्रांनो, एकदम स्पष्टपणे तुम्हाला पात्रता या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे की पात्रता का आहे. तर जी महिला नेतृत्वातील जे स्टार्टअप्स आहे त्यांची वार्षिक उलाढाल 10 लाख ते 1 कोटीपर्यंत असायला पाहिजे. तसंच राज्य सरकारच्या कोणत्याही योजनेमधून अनुदान स्वरूपात त्यांनी आर्थिक लाभ घेतलेला नसावा. तसंच हा जो महिला स्टार्टअप्स आहे तो कमीत कमी 1 वर्षापासून कार्यरत असावा. तसंच या स्टार्टअप्समध्ये महिला संस्थापक असायला पाहिजे, नाही संस्थापक तर कमीत कमी सहसंस्थापक असायला पाहिजे आणि तिचा हिस्सा 51% असणे आवश्यक आहे. म्हणजे मित्रांनो, मला वाटतं की सरकारने ही पात्रता योग्य रीतीने ठरवलेली आहे, कारण की जर की योजना महिलांसाठी आहे तर महिलांचंच पुढारपण, महिलांचंच नेतृत्व ह्या योजनेमध्ये जी काही जे स्टार्टअप असतात त्यासाठी लागू पडेल. म्हणजेच महिलांसाठी असल्यामुळं ज्या ठिकाणी महिला मुख्य मुख्य पदावर म्हणा किंवा त्यांचा हिस्सेदारीमध्ये महत्त्वाचा भाग आहे त्यासाठी ही योजना खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला विनंती, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडेल तर आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल डिसन नॉलेज सिटीला आवर्जून सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला जे काही मी नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्या व्हिडिओची तुमच्यापर्यंत इन्फॉर्मेशन येईल, त्यापर्यंत तुम्हाला नोटिफिकेशन आणि तुम्ही तो व्हिडिओ बघून तो व्हिडिओच्या माध्यमातून ज्या काही नवीन योजना त्याचा लाभ घेऊ शकाल. मित्रांनो, ह्या योजनेमध्ये दुसरं सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या योजनेचं नाव काय आहे. आता तुम्ही पात्रता बघितलं, स्वरूप बघितलं, मग तुम्हाला योजनेचं नाव देखील मित्रांनो महत्त्वाचं आहे की तुम्हाला योजनेचं नाव माहीत पाहिजे. महिला नेतृत्वातील स्टार्टअप्सला प्रारंभिक टप्प्यावर पाठबळ देण्यासाठी राज्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप्स योजना राबवण्यास मान्यता दिली आहे. या योजनेचं नाव काय मित्रांनो? पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना. मित्रांनो, ही योजना खूप महत्त्वाची आहे. या योजनेच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध होणार आहे, म्हणून तुम्ही या योजना जास्तीत जास्त शेअर करा, लोकांपर्यंत या योजनेची माहिती पुरवा, म्हणजे लोकांना देखील या योजनेबद्दल माहिती होईल आणि ते या योजनेचा लाभ घेऊ शकतील आणि 25 लाखापर्यंत आर्थिक पाठबळ त्यांना मिळू शकेल. आशा आहे मित्रांनो तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल. आपला व्हिडिओ आवडला लाईक तर आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल डिसन नॉलेज सिटीला आवर्जून सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपला मनस्वी आभार मानतो. असेच व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये मी शेअर केलेले आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ते व्हिडिओ देखील बघू शकता. मित्रांनो, तुम्ही आपला व्हिडिओ बघितल्याबद्दल मी आपला मनस्वी आभार मानून धन्यवाद प्रकट करतो. धन्यवाद मित्रांनो.